श्लोक एक पॉईंट दोन आणि एक पॉईंट तीन मध्ये Duryodhana आपली अस्वस्थता लपवत गुरूंना टोचतो आणि आता श्लोक एक पॉईंट चार ते एक पॉईंट सहा मध्ये तो एकामागून एक पांडव सेनापतींची नावं घेऊ लागतो.
अत्र शूरा महेष्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः धृष्टकेतुश्च चेकितान काशीराजश्च वीर्यवान पुरुजित कुंतीभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथ.
हे बघा, हे Duryodhana काय करतोय? तो भीम आणि अर्जुनासारख्या योद्ध्यांपासून सुरुवात करतो, मग युयुधान, विराट, द्रुपद, धृष्टकेतू, चेकितान, काशीराज, पुरुजित, कुंतीभोज, शैब्य आणि शेवटी युधामन्यू, उत्तमौज, Abhimanyu आणि द्रौपदीचे पाचही पुत्र.
ही यादी म्हणजे कौतुक नाही, ही आहे मनातली भीती आणि गोंधळ व्यक्त करण्याची एक पद्धत. जसा श्लोक पुढे सरकतो तस तसं Duryodhana चं मन अधिकच अस्थिर होतं. शत्रूंच्या सामर्थ्याची यादी करून तो स्वतःच आपल्या भीतीला शब्द देतो.
भीती बोलून दाखवणं हे कमजोरीचं लक्षण नाही, तर ती ओळखणं आणि स्वीकारणं हेच पहिलं पाऊल असतं आत्मशक्तीकडे. आपल्या अंतःकरणातली अस्वस्थता ती लपवून नका, ओळखा आणि शांत रहा. पुढे Duryodhana आपल्याच सैन्याचं वर्णन करतो, पण आतमध्ये अजूनही त्याचं मन गोंधळलेलं आहे. पुढील श्लोकासाठी फॉलो करा.